नमस्कार मंडळी, मी संतोष गायकवाड जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी ग्रेट भेट विशेष मुलाखत आहे ती म्हणजे ज्येष्ठ पत्रकार दीपक मोहिते सर यांच्यासोबत. त्याचं कारण असं आहे की आपल्याला माहीत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या उंबरठ्यावर आलेल्या आहेत आणि दीपक मोहिते सरांचं विश्लेषण, खासदार तिचं इलेक्शन, लोकसभेचं इलेक्शन होतं, विधानसभेचं होतं आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. तर या संदर्भात आता सध्या आपल्या वसई विरारमध्ये सध्या काय परिस्थिती हे जरा कुतूहल आहे, आम्हाला जाणून घ्यायचंय आपल्या सर्वांना. दीपकजी, स्वागत आहे तुमचं जागर मराठी चॅनलवर. सर, सध्या ज्या आपल्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याचं काय आहे सध्या विश्लेषण? कारण सत्तांतर लोकसभेलाही सत्तांतर झालेलं आहे आणि विधानसभेला जे अनपेक्षित होतं, म्हणजे विशेषतः हितेंद्र आप्पा ठाकूर यांची सीट ती म्हणजे गेली ती एवढ्या वर्षाच्या ह्याच्यात, तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय परिस्थिती असेल, काय वाटतं तुम्हाला?
एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता लोक तर या मनस्थितीत आहे की यावेळी पण बदल हवा. आणि त्यामुळे सध्या तरी भाजपचे जे आव्हान आहे हे बहुजन विकास आघाडी कशा पद्धतीने पेलते, स्वीकारते यावर सर्व काही अवलंबून आहे. परंतु लोकांच्या मनामध्ये जी भावना आहे की इतकी वर्ष झाली महानगरपालिकेच्या कडनं ज्या काही अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाही, त्याला अगोदरचा सत्ताधारी पक्ष पण जबाबदार आहे आणि महानगरपालिकेत बाहेरून आलेले अधिकारी हे पण जबाबदार आहे. ही एक प्रकारची मानसिकता सगळ्या करदात्यांमध्ये बघायला मिळते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळी मतदार बदल करण्याच्या मनस्थितीत आले आहेत.
सर, मला काय म्हणायचं, लोकांच्या अपेक्षा काय असतात? म्हणजे आता 15 वर्षाची जी कारकीर्द समजा आहे महानगरपालिकेची, त्याच्यावर लोक संतुष्ट आहेत?
आता वसई तालुका हा पाण्यापासून पाणी टंचाईने ग्रस्त असा तालुका होता. आमदार हितेंद्र ठाकूरांनी भगीरथ प्रयत्नाने सूर्याचं पाणी आणलं, परंतु वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत ते पाणी कमी पडत होतं. त्याच्यानंतर जे काही पाण्याच्या संदर्भात कामं व्हायला पाहिजे होती, नगर परिषदा, पंचायत, नगर परिषदा, महानगरपालिका या माध्यमातून, तर तेवढे काही प्रयत्न झाले नाही. पण टप्पा दोनचं काम सुरू झालं आणि पण वन विभागाने नंतर हरित लवादाने अडचणी आणल्या.
अडचणी आणल्या, स्टे आणले.
त्यामुळे पाण्याचा प्रश्न आजही अनेक भागामध्ये पाणी पुरेसं मिळत नाही. लोकांना पहिली अपेक्षा म्हणजे नागरी सुविधामध्ये तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी, त्याच्यानंतर आरोग्य. आता आरोग्यामध्ये वर्षाकाठी कोट्यवधी रुपये दिले जातात ठेकेदारांना, पण त्या प्रमाणात सुविधा मिळत नाहीत.
त्या प्रमाणात आरोग्य सुविधा दिसायला पाहिजे.
दर पावसाळ्यात नालेसफाईवर शेकडो कोटी रुपये खर्च होतात, पण नालेसफाई होत नाही. त्या नालेसफाईवर अधिकारी, लोकप्रतिनिधी सगळे मोठे झाले, परंतु दर पावसाळ्यात लोकांना किमान 3 दिवस पाण्यामध्ये काढावे लागतात.
सर, 5 वर्ष महानगरपालिका तर प्रशासन चालवत आहे, मग याच्यात लोकप्रतिनिधीचा मी आरोप.
नाही, हा जो प्रॉब्लेम आहे केवळ 5 वर्षाचा नाही आहे, हा किती याचा बॅकलॉग बघाल तर 10 ते 15 वर्षाचा मागचा पण आहे. आता हे अधिकारी आले, हे अधिकारी प्रशासकीय कारकिर्दीमध्ये ह्या लोकांनी चांगले हात धुवून घेतले, नो डाऊट, पण ठेके घेण्यामध्ये पण नगरसेवक लोक आहेत.
पण सर, आता मला सांगा, वसई विरार शहर महानगरपालिका एवढी बदनाम झाली की म्हणजे YS Reddy, Anil Pawar हे लोक ईडीच्या कस्टडीत आहेत. महाराष्ट्रातली एकमेव महानगरपालिका अशी आहे की जिथे म्हणजे किती भ्रष्टाचार ही होत होता, मग याच्या विरुद्ध कोणी काय आवाज नाही उठवला?
कोण उठवणार आवाज? सर्वच या साखळीमध्ये सामील आहेत. मग त्यांना अलिबाबा आणि 40 चोर असा मी एक लेख लिहिला होता, त्याच्यामध्ये कोण 40 चोर आहेत आणि कोण अलिबाबा हे जनतेने ठरवायला पाहिजे.
हो,
बरोबर आहे की प्रत्येक जण हा इकडे लुटायला झाला.
विरोधी पक्ष.
मंत्रालयातनं जे अधिकारी आले त्यांनी बघितलं इकडे पैसा आहे, त्यांचे 3 वर्ष बदली झाल्यानंतर परत वरती नगरविकास खात्यामध्ये हात ओले करून, वरिष्ठांचे हात ओले करून परत महानगरपालिकेत आले. असे किती जणांनी सगळ्यांनी लूट केली. त्याच्यामध्ये अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार, नगरसेवक सगळे आहेत त्याच्यात.
सर, आता बघा, लोकसभा विधानसभा निवडणुकीत जसं परिवर्तन झालं तसं महानगरपालिकेत काय वाटतंय का? काय सिच्युएशन आहे नेमकी?
शक्यता आहे, शक्यता आहे. आव्हान तर भाजप ज्या पद्धतीने नियोजन करते ते बघितल्यानंतर परिवर्तन होण्याची शक्यता आहे.
पण सर, उड्या कोण मारतंय? बहुजन विकास आघाडीचे महेश पाटील गेले, तुमच्या अगोदर सुदेश चौधरी गेले, कुठल्या पक्षात गेले. पण आता हे कसं आहे की जेव्हा सत्ता येते सत्ताधारी पक्षाकडे जाण्यात, तर ही बहुजन विकास आघाडीतून फूट का होती? म्हणजे लोक का सोडून जात आहेत?
अनेक जण नाराज आहेत. बघा, राजकीय पक्षामध्ये काय माहितीये, प्रत्येक जण संतुष्ट होऊ शकत नाही. काही लोकांनी पैसा कमवला, काही लोकांना पैसा कमवता आला नाही, काही लोकांना बोलता पण आलं नाही की बाबा सगळ्यांचं भलं होतंय, आमचं काय नाही, हेही ते बोलू शकले नाही. अशी जी मंडळी आहेत ती कंटाळून शेवटी आजपर्यंत पर्याय नव्हता, बहुजन विकास आघाडी समोर पर्याय नव्हता. आता भाजपच्या माध्यमातून पर्याय उभा राहिला. त्याच्यामुळे अजून 2 महिन्यात आयाराम गयारामाला वेग येतो की नाही बघा.
सर, लोक असं बोलतात की भाजपकडे महापौर पदाचा चेहरा कोण आहे?
कुठल्याही राजकीय पक्षाला चेहरा उभा करायला वेळ लागत नाही. कसं सांगता तुम्ही चेहरा नाहीये? उद्या यांच्यातून गेलेल्या एखाद्याला उभा केला तो चेहरा होऊ शकतो. आता मी नाव घेऊन बोलणार नाही.
आता मला सांगा की सर्वसामान्य माणसाला काय अपेक्षा असते की बाबा आम्हाला महानगरपालिके प्रशासनाकडून बाबा एवढी माफक अपेक्षा आहे, असं काय वाटतं म्हणजे सर्वसामान्य माणसाला काय?
आता सर्व बघा, एक तर रस्त्याची अवस्था बघा. आज तुम्ही ऐकलं असेल त्या परिवहन सेवेच्या लोकांना पगार नाहीये आणि ते लोक संपावर गेले.
बरोबर, संपावर आहे.
आज संपावर आहेत ते लोक. हा, त्यांच्या एकेकाच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर एवढी मोठी महानगरपालिका, एवढा पैसा त्याच्याकडे येतो आणि पगार द्यायला पैसे नाहीत. आज अनेक ठेकेदारांचे जवळजवळ 700 ते 800 कोटी रुपये अडकलेत. ते कशाला चांगली कामं करतील?
बरोबर.
बिलो जो टेंडर भरतो तो दर्जा कसा देऊ शकतो आणि किती बिलोनी जातात ती बघा.
तो काम दर्जा कसा देऊ शकेल? हो,
हे कोणी बघायला पाहिजे? लोकप्रतिनिधी आणि अधिकारी, दोन प्रशासन या दोघांनी एकत्र बसून हे सगळं सॉर्ट आउट. पण प्रत्येकाला वाटते की आपण आलोय ते लुटायला चालू आहे.
सर, खूप धपक्या आवाजात चर्चा चालली की ईडीच्या नोटीस आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये माजी नगरसेवक आहेत यांना पण नोटीस आल्या आहेत. आणि काय चाललंय सध्या? म्हणजे हे धमकावण्याचं राजकारण आहे की बाबा
नाही, धमकावण्याचं राजकारण म्हणजे काय, काही अनेक तक्रारी झाल्या, अनेक तक्रारी झाल्या.
त्यात तथ्यही असणार.
आता तक्रारी आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सगळे आहेत, सगळे आहेत, ठेकेदार आहेत, आर्किटेक्ट आहेत, अधिकारी आहेत, माजी नगरसेवक आहेत, सगळ्यांनी मिळूनच हे केलंय.
बर.
त्या याचे पवार किंवा रेड्डी नाहीये.
अहो, अनिल पवार यांच्या निरोप समारंभाला कोण कोण होतं सगळ्यांना माहिती आहे.
हा,
मग आता हे असं कसं काय, जो माणूस ईडीला अटक होणार आहे किंवा त्याची कार्यपद्धती तर माहिती होती की तो पैसे वसूल करतोय. आता म्हणजे या ज्या पद्धतीने ईडीने अटक केली याचा अर्थ त्याच्यात तथ्य आहे.
बरोबर.
तर मग आता हे जाणार आणखी नगरसेवकांना ज्या नोटिसा दिल्यात, 80 काहीतरी नोटिसा आहेत, त्याचे पत्र आहेत.
हो, ते तोंड निवडणुका जाहीर झाल्या का सत्र सुरू होतं की नाही बघा.
बर.
लोकांमध्ये चर्चा आहे की म्हणजे परिवर्तन कशा प्रकारचं असू शकेल, हे जी परिवर्तन होणार आहे ही म्हणजे
कसं आहे की लोक बघा प्रशासकीय राजवटीने कंटाळलेले. प्रशासकीय राजवटीत सर्वसामान्य माणसाचं कामच होत नव्हतं. काय अधिकारी जागेवर भेटायचे नाही. कधीही गेलं तरी अधिकारी ह्याच्यावर कामावर आहेत, गटाराच्या कामावर आहेत, नाले सफाईच्या, अशी कारणं देऊन लोक फार कंटाळून गेले. एक तर कोरोनाचा त्रास, त्याच्यात आपल्याकडनं महानगरपालिकेकडनं कामं होत नाही, फार कंटाळून गेले. त्याचा परिणाम पण सत्ताधारी पक्षावर होणार. त्याचा सगळा राग निघणार तो सत्ताधारी पक्षावर निघणार.
मोहितेजी, हे किती हास्यास्पद वाटतं की आमदार राजन नाईक म्हणतात की मी आंदोलन करणार, म्हणजे सत्ता भाजपची आहे, प्रशासन इथे महानगरपालिकेचं, मग आमदार राजन नाईक आप्पा यांना आंदोलन करावं का असं, म्हणजे ही वेळ त्यांच्यावर का आली? ते मागे घेतलं नंतर, पण मग असं का होतं?
अहो हे बघा, लोकांची दिशाभूल करण्यासाठी अशा प्रकारची वक्तव्य राजकारण्यांना करावी लागतात. पण वरून धक्क्या येणार हे माहीत असतं, तरी पण आपली घोषणा करून मोकळे होतात आणि नंतर काहीतरी थातूर मातूर कारण करायचं, पुढे करायचं आणि माघार घ्यायची.
हे ठरले.
ठरलेलं आहे.
दीपक सर, आता पहिले ज्या ग्रामपंचायती होत्या त्याच्यावर काहीतरी सुविधा व्हायची, पण महानगरपालिका येऊन गावाचा बट्ट्याबोळ झाला, यावर काय तुमचं मत आहे?
मग आता लोक एवढे वैतागले आहेत, आता सर्वसामान्य लोकांमध्ये चर्चा आहे की होती ती ग्रामपंचायत बरी, होती ती नगर परिषद बरी, महानगरपालिका आले आणि होत्याचं नव्हतं झालंय संपूर्ण तालुक्याचं. हा जो उपप्रदेश आहे रेल्वेने जोडलेला आहे, रस्त्याने जोडलेला आहे, आता जलमार्गाने पण जोडतोय.
हो.
तो विकास सर्वसामान्यांना हे नाही आहे तेवढा. त्यांना काय पहिल्या नागरिक सुविधा ज्या मिळाल्या पाहिजेत की बाबा रोजचं पाणी व्यवस्थित आलं पाहिजे, आमचा भागातला कचरा उचलला पाहिजे. वर्ष महिन्यान महिने आम्ही तर अजूनपर्यंत बघितलं तर आमच्याकडे औषध फवारणी होते कधी? औषध फवारणी कुठे होते?
कुठे होते?
काही बिल्डर लोकांची कामं होते तिथेच करतात.
बरोबर.
आपल्याकडे सर्वसामान्य नागरिकांच्या जी नागरिक संकुल आहेत तिथे तर कधी मी तरी पाहिलं नाही. जवळजवळ आज वर्ष दीड वर्ष झालं औषध फवारणी आणि औषध गटारात टाकणं हा प्रकारच बघायला मिळाला नाही.
सर, आता हे जे परिवर्तन होणार आहे त्यानंतर तरी भ्रष्टाचाराला आळा बसेल काय?
नाही, शक्यच नाही. आता काय झालंय, आता व्यवस्था एवढी बिघडली आहे, प्रत्येकाला वाटतं मला काहीतरी मिळालं पाहिजे. जो कोण येतो आता काय अगोदर सत्ताधारी होते त्यांच्यावर आरोप होत होते, आता नव्याने निवडून आलेले त्यांच्यापैकी काही लोकांवर पण आरोप होत आहेत की वसुली जोरात चालू आहे.
बरोबर. आता सर मला थोडक्यात सांगा, आता वसई विधानसभा आणि नालासोपारा आणि बोईसर यावर 9 महिन्यामध्ये काय वाटतं, यांची जी कामाची पद्धत म्हणा, एकंदरीत त्यांची जी समस्या सोडवण्यासंदर्भात याच्यावर काय कराल?
भाजपचा प्रयत्न असा आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषदेमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचं वर्चस्व मोडून काढायचं. त्यामुळे या लोकांनी अशी स्ट्रॅटेजी ठेवली की बाबा आपली महायुतीच्या माध्यमातून नको, तुम्ही स्वबळावर लढा, आम्ही पण स्वबळावर लढतो. आणि फोडाफोडीचं राजकारण त्यांनी आतापर्यंत विरोधकांचं केलं. आता त्यांनी मध्यंतरी शिंदे गटाचे काही मोरे गळी लावले. प्रकाश निकम म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष होते, त्यांना त्याच्याबरोबर आणखी काही साथी सहकाऱ्यांना आपल्या सोबत घेतलं. हे फोडाफोडीचं राजकारण भाजप आणि भाजपना पालघर जिल्ह्यामध्ये विरोधकांचं अस्तित्व संपवायचं आहे आणि त्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते.
फोडाफोडीचं
फोडाफोडीचं राजकारण आता ह्या महानगरपालिका निवडणुकीत तुम्ही बघाल की किती जण संपर्कात आहे त्यांच्या आणि फार मोठा हे पण प्रवेश पण करण्याच्या तयारीत आहे ते लोक.
तर मंडळी, हे होते दीपक मोहिते सर. येत्या महानगरपालिकेच्या वेळेस त्यांनी गौप्यस्फोटच केलेला आहे की परिस्थिती ही खूप म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे असं जसं सोन्याचे गोळे म्हणतात किंवा लोहचुंबक म्हणतात, अशा पद्धतीने इथले राजकीय नेते, कार्यकर्ते सगळे जाणार आहेत. आणि दीपक मोहिते सरांचं लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेसही आम्ही इंटरव्ह्यू केलेलं, तर बहुतेक त्यांचे प्रेडिक्शन जे आहेत ते ज्येष्ठ पत्रकार आहेत, 4 दशकांची पत्रकारितेची शिदोरी त्यांची आहे. सर, तुम्ही जागर मराठी चॅनलशी संवाद साधला आणि असंच नेहमी आपण जरा दर महिन्याला काहीतरी पॉडकास्ट करू, तुम्ही विश्लेषण आम्हाला देत जा, तुमचा वेळ आम्हाला देत जा. तर तुम्ही जागर मराठी चॅनलवर आलात आणि संभाषण साधलं आमच्या प्रेक्षकांशी, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.